बातम्या आहे हिंगोलीमधून. हिंगोलीतील सेनगाव बस स्थानकाची दुरावस्था पाहायला मिळते. बस स्थानकात जागोजागी पाणी साचलं आहे. प्रवाशांना चिखलाचा आता त्रास सहन करावा लागतोय. हिंगोलीतील सेनगाव बस स्थानकाची दुरवस्था, पावसामुळे अनेक ठिकाणी सखल भागांमध्ये पाणी साचलंय, तर बस स्थानकामध्ये सुद्धा आपण पाहतोय चिखलचं साम्राज्य. या चिखलाचा त्रास प्रवाशांना सोसावा लागतोय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी, पाहूया.
हिंगोली जिल्ह्यामध्ये मृग नक्षत्राचा पाऊस झाल्यानंतर 8 दिवसाच्या विश्रांतीनंतर सायंकाळी पावसाने हजेरी लावलेली आहे आणि या पावसामुळे संपूर्ण परिसरातील शेतकरी राजा जे आहे ते सुकावलेला आहे. परंतु एकीकडे पाहिलं तर हिंगोली जिल्ह्यातल्या सेनगाव शहरातील बसस्थानकाची जी दयनीय अवस्था आपण या ठिकाणी पाहतोय, ती जागोजागी खड्डे साचलेले आहेत आणि पाण्याचे डबके देखील साचलेले आहेत. परंतु याच चिखलाचा सामना देखील प्रवाशांना मोठ्या प्रमाणात करावा लागत आहे. आता याच चिखलाचा सामना सेनगाव शहरातील प्रवाशांना किती दिवस करावा लागणार आहे हे देखील पाहणं गरजेचं आहे. गेल्या अनेक दिवसापासून, गेल्या अनेक महिन्याभरापासून बसस्थानकाचं जे काम आहे ते संथ गतीने चालू आहे, परंतु या ठिकाणी नाहक प्रवाशांना त्रास सहन करावा लागणार आहे. आता बसस्थानकाचं काम कधी दुरुस्त होणार आणि प्रवाशांना याचा कधी लाभ मिळणार हे देखील पाहणं तितकंच गरजेचं आहे. श्रीधर वाळवंटे, जय महाराष्ट्र न्यूज, सेनगाव, हिंगोली.